प्रणिती शिंदे यांना आमदार समाधान औताडे यांनी डिवचले ताई स्टंटबाजी बंद करा काँग्रेस काय देणार उत्तर सोलापूर लोकसभा मतदारसंघातील खासदार झाल्यानंतर काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांनी आपल्या कामांना सुरुवात केली आहे निवडून आल्यानंतर त्यांनी प्रत्येक विधानसभा मतदारसंघात जाऊन नागरिकांची कृतज्ञता व्यक्त केली आहे अधिकाऱ्यांसोबत बैठका लावून त्या आढावा घेत आहेत प्रत्येक त्यांनी आपले गाव भेट दौरे काढले समाधान अवताडे यांनी खासदार शिंदे यांना आता चांगलेच आहे आमदार यांनी आपल्या मतदारसंघात विकास कामाच्या भूमिपूजनांचा धडाका लावलाय एका कार्यक्रमात बोलताना त्यांनी काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांना लक्ष केले जिल्हा परिषद मध्ये घेतलेल्या बैठकीवरून त्यांनी प्रणिती शिंदे यांच्यावर टीका केली तुम्ही तीन टर्म आमदार आहात आमदारांच्या शिफारशीशिवाय कामं होतात का म्हणून ताई आता स्टंटबाजी बंद करा प्रत्यक्षात कामाला सुरुवात करा या शब्दात अवताडे यांनी काँग्रेसला लक्ष्य केले आता यावर काँग्रेस पक्ष अवताडे यांना कोणते उत्तर देतो हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे दरम्यान अवताडे काय म्हणाले पहा व्हिडिओ खासदार जे आता निवडून गेलेले आहेत सुद्धा काल बोलता बोलता काल मिटिंग घेतली खरं म्हणजे निवडून गेले आमच्या आमच्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा mm -hmm. निवडून आले म्हणजे कुठली पार्टी कार्टी काही नसती पण त्या निमित्तानं त्यांनी त्यांच्या काम केलं पाहिजे मला कालच्या मध्ये बाबा त्यांनी मिटिंग घेतली जिल्हा परिषदला त्या मिटिंग मध्ये सांगता आमदारांचं कुठं काय चेहरा आहे म्हणजे काम सुचवण्यासाठी आता ह्यांना एवढं या कळत नाही तीन टर्म आमदार आहे त्याचं जी आहे का नाही तर आज काम सुचवताना पूर सुचवत होत कशी सुचवतात एवढं सगळं असताना म्हणून विना काम खर्द करायची काही गरज नाही मला त्यांना या आपल्या सगळ्यांच्या समोर एक विनंती करायची की या मतदार पंढरपूर मंगवाडा मतदारसंघामध्ये मी हजारो कोटीचा निधी दिला या निधी एवढा त्यांना विनंती आहे की आपल्या मार्फत विनंती करतो की त्यांनी मतदारसंघ माझा मतदारसंघ एवढा जेवढा निधी आणलाय तेवढा अख्या त्याच्या लोकसभेच्या मतदारसंघात निधी आणावा त्याची नक्कीच पाठवत नुसती स्टटबाजी करायचं झालं आता निवडणूक संपली कामाला लागलं पाहिजे स्टटबाजी करत करायची गरज नाही जास्तीत जास्त कारण हा अनेक तालुके दुष्काळ दाटलकोटचा दुष्काळी तालुका आहे खंडा दुष्काळी तालुका आहे मूळ माझा काय युवा दुष्काळी तालुकाय अनेक दुष्काळावरती कामं केली पाहिजेत आज नुसतं पद घेतलंय काही गोष्टीमुळं काही आणवदानानं कुणाच्या काही चुकामुळं काय कशाही पद्धतीनं होऊ द्या पण आज तुम्ही इथले लोकप्रतिनिधी झालाय तर तुम्ही दंडबाजी न करता आता कामाला लागावं एवढीच विनंती आपल्या निमित्तानं करतो आणि त्यांच्या काळात या पंढरपूर मंगळवडा मतदान एवढा निधी आणावा हे आपल्यामार्फत त्यांना विनंती करतो